दोन तीन दिवस झाले वेळेच्या आधी पडणारा सततचा पाऊस आणि त्याशिवाय घरात लाईट नाही. लाईट नसल्यामुळे मोटरा चालू होत नाहीत, पाणी नाही. पण तरीसुद्धा एवढ्या अडचणी असताना सुद्धा आहे ना, असं बाहेर आल्यावर स्वर्ग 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 म्हणतात ना, तो काही याच्यापेक्षा सुंदर नसेल असंच वाटतं बरं का. तर तीन चार दिवस झाले का कमी काय आठवतच नाही आता, पण खूपच पाऊस चालू आहे आणि जोराचा पाऊस येत नाही आहे. रिमझिम रिमझिम सतत चालू आहे. सारखं ढगारे भरून येणार, हवा सुटणार की लगेच पाऊस येणार आणि सारखी हे ढगच हटेना झालेत. पण तरीसुद्धा किती सुंदर वाटते बाहेर आलं की असं एवढं मन फ्रेश होऊन जाते. असं वाटतंय जसं काही झाडं पक्षी सगळे सगळं सगळ्यांना हेच हवं होतं की काय असं वाटायला लागलेले. आणि खूपच पावसाने चिकचिक झालेली. लाईट नसल्यामुळं काही अपडेट देता आले नाहीत, काही नाहीत. मग आज जरा आईच्या गावातून मोबाईल चार्जिंग करून आणलाय मम्मीच्या घरून, त्यामुळे म्हटलं थोडीशी अपडेट द्यावी. तर ह्या पावसाला सगळेच जण कंटाळलेत बरं का, पण खूपच छान वाटते. पाऊस उघडला की थोड्या वेळासाठी का होईना खूप छान वाटते. गुरांचे खाण्याचे वांदे झालेत, माणसांची बसाई उठायचे वांदे झालेत, पण तरी पण भारीच वाटतंय. कसं हे झाड हिरवगार झाले, त्याच्यावर हे किलबिलणारे पक्षी, शब्दातच वर्णन करता येत नाही ह्या सगळ्या गोष्टींचं. तर असो, आमच्याकडे तीन चार दिवसात या बराच पाऊस झालेला आहे. नांगरटी मोडायला येतील अशा असा पाऊस झालेला आहे. आणि हे माझं कढीपत्त्याचं झाड जे आहे ना ते पूर्ण मेलेलं होतं, म्हणजे वटून गेलेलं म्हणून आम्ही कापून काढलं होतं, पण ते सुद्धा आता छान फुटलेलं आहे. तिथंच एक तोंडल्याचा वेल होता छोटासा, त्याची मुळी होती, तर तिला सुद्धा आता त्यात सुद्धा जीव आलाय असं वाटायला लागले. ही छोटी छोटी रोपटी लावलेली ती सुद्धा छान झालीत आता. तर तुमच्याकडे आहे का पाऊस आणि तुम्ही कोणत्या गावातून व्हिडिओ बघताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या आज सासूबाईच्या फक्त गप्पा ऐका. खुर्ची देऊ का बसायला?
नग काय करावं घरी काय आपल्या खुर्ची तर मग डॉक्टर खुर्ची बसा म्हणतो, पण आपले इथं आहे का
तिकडे तुमच्या घरी नसू द्या, पण इथं देऊ का बसायला म्हणते मी.
नाही. नग बसली आता काय कोण बोलले काय घरी नाही काय बसावं लागत लई बी तसलं आपल्याला आलंच नाही तसले आईस करायला कशाचीच.
खाली बसलाय म्हणून म्हणलं.
मग डॉक्टर म्हणतो खुर्चीवर बसत जाशील मग हे भरून देते तर.
फरशी गार झाली ना, लादी गार झाली खालची,
पण आपल्याला दो दोन अडीचशे रुपयाची घेणं व्हायना आणि बसणं व्हायना
लादी गार झाली म्हणून विचारलं, म्हणलं देऊ का खुर्ची बसायला.
नाही. आता सगळ्या ह्यात गार झाली, सगळ्या घरात पाणी. तुमच्या ह्या शेडमुळं घरात पाणी जात नाही, नाही तर आत गेलं असतं.
हा ही पण इथनं पाणी येतं की भिंतीतनं खाली, बाहेरचं वलं होतंय, घरात नाही वलं होत पण बाहेरचं वलं होतंय.
आमचं असं पाणी आत जातंय ग, दोन दोन फूट त्याला आडवं लावलं तरी पाणी साचतंय उली उली तसं लावलं. दोन पिशव्या फाडल्या अजून लावले.
आता झालं का बंद?
आता पावसाच बंद झाला ना, आता काय जाऊ
येते की भरपूर.
कसल्या बरोबर काय होते निवच बरं खना खना येऊन मोकळा बी व्हायला सारखं राहून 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 आबाळ निघत.
काय गुरांना वैरण खाता येते का काय का?
काय माणसाला तरी काय वागा येते का, काय करा येते का, कुठे सरपाट ठेवाय येते, चुलीत घाला येते का, चुलीत आमच्या पाणी खेळते.
हे माझ्या चुलीत काय झाले? <laughs> मी तर गॅसवरच करते.
मी का मी शिगडीवर लाकडं घालून दोन चूल पेटीच्या उलसा बसा टाकते, पेटी वर दोन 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 सडाचे निभा दोन तीन दोन तीन लाकडं घालते आणि त्याच्यावर करते.
कुठे एकटीला लय लागते.
एक बघुलं तापलं, दोन भाकरी झाल्या माझी. जायला तिथं
काकू तुमची पण लाईट नाही वय आली?
आमची तर लागणारच तीन दिवस झाले, तीन दिवस झालं कसलीच लागणार आमची तर.
आमची पण नाही म्हण.
तुमची बी नाही लागत होय.
नाही लागत आमची बी.
गडीवर आलेल्या चक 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 करते की लगी बंद होती या.
हा आल्या आल्या थोडा वेळ पाच मिनिटं ये जा ये जा करते की बंद होती.
हा चक चक कर चक चक करते की लगी बंद जाते.
मी आज फोन माझ्या आईकडनं चार्जिंग करून आणला सकाळी जाऊन. मी नाही गेली, ह्यांच्याजवळ दिलता दूध घालायला जातानी, आणि भाऊ आता घेऊन आलता. शेवळ्या करून आणल्या तेव्हा पिशवीत तशाच पडल्यात.
आणल्या का मग बाय तुमच्या तरी झाल्या, आमच्या राहिल्या तसं.
आणल्या की काय कशाच ते वाळवलेत बाई तेव्हा तशाच आहेत मऊ सगळ्या, सादळलेल्या आहेत सगळ्या.
हवाला ओतून ठेवायच्या ग.
सादळलेत म्हण हवेला नाही म्हणजे वाळलेत तशा, पण ही काय सादळलेल्या आहेत हो का.
शिमी म्हणली माझ्या बी थोड्याच आहे म्हणली.
काय ही असला वेळेच्या आधीच पाऊस आलेला, ही काय सगळे मऊ आहेत हो का.
अगं सांडगं वाळीवलं आणि मगाच्या पावसाला छेताडलं. गव्हाच्या केल्या ते
गहू गव्हाचं पीठ आणि रवा, गव्हाचं पीठ आणि रवा निम निम.
मिसळलं गव्हात पीठ म्हणजे मिसळ काय ग, थोडं शेरभर घालायच्यात उलच.
हा निम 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 घालायचं.
काय आलं इतक्या शेवाया कोण खायचं ग लई कुठं
कशाला किलोभर रवा आणि आठवाभर पीठ घाला.
आठवावर
हा
मी म्हणलं होतं अर्धा किलो पीठ घालावं शेरभर घालायला.
शेरभर होते की दोन्ही मिळून किलो मध्ये किती बसतंय?
हा
किलो मध्ये किती बसतंय? आठवाभर पीठ बसन आणि रवा किलोभर घालायचा.
हा शेरभर या तर इथला बा सोजीच्या चाळणीने आळ्या जाळ्या बघण्यासाठी सोजीच्या चाळणीने चाळून चाळून दोनदा वंजळ वंजळ काढलं.
हा घरात घरात हाय काय आणून ठेवलेला आहे काय रवा?
आधीचा अंधारासारखा असतो माझ्या पोरं आणतात, मी खात नाही.
रवा घालायचा आठवाभर आणि गव्हाचं पीठ आठवाभर, अर्धा अर्ध दोन्ही घातल्या चांगल्या होत्या ते. हाय चांगल्या झालेल्या, पण ती काय त्या तिने तशा सादळलेल्या येत, त्याला ऊन द्यावं लागेल कडक.
सा पावसाने साधारण
सांडगं बी असलंच झाले ते, सादळूनच बसले ते.
पावसात शेंगा वाटल्या ऊन पडलं म्हणून पुन्हा शेताडल्या उतरीस तर आणि करीस तर.
एका वेळेला नाही भाकर केली तर आपलं त्याच्यावर होईना उकळून खायचं दोन दोन पाणी.
गुरांना वैरण करायची मला. करू का त्याला फोन? का करीन म्हणानी तो?
पुन्हा ठेव.
करून बघू का एकदा?
बघ केला बसायला तर केलाय का म्हणा.
पाऊस वांबळ चालू असली कुठे जाते आणि काय करते?
अगं पण ती कवाच बाहेर निघत नाही आणि उचली नाहीत म्हणला मग.
हा उचला नाही ते ते म्हणला मी करून बघितला फोन उचलत नाही तर आ, पुन्हा केल करते ती माघारी. झोपली बिपली असते.
आपल्याला सकाळपासून लोळतोय तरी झोप येईना.
तुम्ही तरी लोळला, मी तर पाच मिनिटं अंग सुद्धा नाही टाकलं.
कुठलं दुखतंय मग मी आता काय कुठं जाऊ तरी पावसा पाहायचं मी रोज
दोनदा भिजून आली. हो का अंग अजून वलच आहे माझं, माझं अंग अजून वलच आहे.
राहत नाही तर वाळ येऊल
ती शिर्डी एकदा सोडून आणली जाऊन, वैरण
बरं एकट्या तर असं म्हणून आलंय मी उभं तरी बसायचं पडायचं हात
भिजत भिजतच वैरण आणून ठेवली इकडं.
झोप कुठली येते.
हे काय टिपक्यातच बाया पाणी बी भरते, ते लाईटच नाही, काय करायचं? टिपका चालू आहे तरी बी.
आमचं तर भाऊ भाऊ गेलं नुसत्या दोन बादल्या भरल्या बाय त्या काय करू. जाता म्हणला चार्जिंग नाही समजा
कधी येतीन कधी नाही. मी वाटा धुणार होती पण धुतला नाही, म्हणलं पाण्याचं आधी बघावं नियोजन.
जायचाच नाही. अरे ती उघडस तर वाटलं तर नुसतं आपलं उलचं पाणी घेऊन ओलं करून पुसायचं. लई आपल्याला वाशी येते तर शारदा कडलं ओलंच करायचं ना.
ती शेरडांच्या घाणीमुळेच वाटतं तेवढं, नाहीतर दुसऱ्या कशाची घाण आहे वाट्यावर, पण ती शेरडा बांधती ना त्याच्यामुळं
बांधू आपले तेवढंच पुसायचं. सकाळच्या पारी बाहेर काढल्या की धुवाय ओलं करायचंच नाही, पुन्हा धुवायचं बघून पड अजून चिखलाचं पाय वाचा वाचायचं ते विठ्ठल लाल जरच होत हो म्हण.
लाल होतोय वाटा सगळा.
अगं घरात सुद्धा आमच्या तसंच झाले.
शिर्डी तर सकाळपासून बांधली बांधली तिथं बाबळीवर, आता आणून शेडमध्ये बांधली. मग लय पाऊस यायला लागला, म्हणलं झोडपून निघती बाई शिर्डी, म्हणून पावसातच गेली आणि बांधली आणून
कुठं बांधली ती?
शेडमध्ये बांधली तिकडं.
नाही राहणार
गुरगंजीत आहेत ना, गुरगंजीत आहेत म्हणून शिर्डी शेडमध्ये बांधली.
तिकडं गणित
आता आणावं लागते की गुरं पावसात वैरण कशी खायची गुरांनी?
पावसाचं होत म्हणतात की जलच्या गायांना पाऊस सोसत नाही.
नाही सोसत, पण ठेवली तशीच. लय बी दिवसभर शेडमध्ये बांधून चिकचिक होती लय खाली त्यांच्या.
जेव्हा आंबळे गॅस हागून नाही तुम्ही
हम्म
आणि सारखंच येते अगं.
आता वैरण त्यांना शेडमध्ये आणूनच टाकावं लागन. ते पावसात कसं खायचं त्यांनी?
तरी चार वाजून गेले असते ना.
साडेपाच वाजले तात्या, मग काय.
अयो
चहाचं खळं संपल्यावर आला तुम्ही.
हं?
चहाचं खळं संपल्यावर आला म्हणलं.
नाही बाय, मला काही तीच पाय पेटवा येईल. सकाळी शिमिता आमची भाकर खाऊन आले, शिगडी तीस तू आता वर पुन्हा फोडणी देऊन भात शिजून हे करून तुला पुन्हा नाही पेटल्यावर काय करू म्हणलं. त्याचं काय केलं, पिटली तर पिटली, नाही तर राहिलं पिटी नाही. नाही तर शिगडी करी भात करी.
संध्याकाळी करायचं असेल की भाकरी घालून, आता नाही करणार.
सकाळी शिजलेला भात हाते किती मोठा तसा तिचा तिने जी बोलवलं होतं बारच होती ती.
सीमा बिजात होती बाई.
हा ती म्हणलं की पुन्हा अजून दुपारच्याला कवा संध्याकाळच्याला लाईटीचं नाही दिसायचं, पावसाचं असलं इस्तो होता हार होता त्यातली तसंच फोडणी देऊन शिजीला बारा वाजता उठलेच आज नऊ वाजता मी उठलेच नाही.
हा हा हा.
काय करायचं म्हणलं उठून तरी.
काय करणार पावसाचं? पावसाचं उठून काय करायचंय?
जेवाय बोलले तर आम्ही च्या पिऊन सरपान मोडीत होते, म्हणलं तोडून खावा उन्हात ओलचं, पण आधी खाऊन नग म्हणावं तर कसं
चालतंय बसा ते, मी करते गायांना वैरण.
कर जातील ना, काय ती आता नाही करायचं ती सहभागी
हम्म, आता नसतो करत ती म्हणेन झोपलेत म्हणल्यावर आता काय सारखं फोन कसा करायचा.
बसले.
तो करीन मनानी मनाने करीन, माझ्यावर करीन, नाही तर राजू दाजीच्या फोनवर करीन.
आ काय सांगा त्यांना काय नडलंय त्यांचं एवढं?
कुणा
आपल्याला जसं वाटतंय म्हणतात ना तसं त्यांना काय करायचं आहे?
केला तर सांगन मी तुम्हाला.
नाही मला काय करते त्याचं नाही काय जीव नसली गेली तरी बरं झालं, पण जायची होती काल चंकू म्हणला आलता ती.
नसन गेली पावसामुळे म्हणली असते आणि थांब पाऊस उघडू दे मग जा.
आता रोजच पाऊस आहे,
हम्म, नाही दोन तीन दिवस वांबळ सांगितली होती ना.
राहायचं कुठं, कोणाच्या दारात हिंडायची लेकरं घेऊन, असं नाही का आज इथं उद्याची. आता मसा आलेली पंधरा होऊन गेलं, ती माळावरच होती. आई होत अजून चार रोज आगाव राहिली असती, सगळं असतं घरात. निघाली होती ती बस म्हणली मला चक्का नाही नाही.
करू का करू का पेणार का? आली आली म्हणून तर गेली की लाईट. काय करावं हिच.
पुन्हा मग तिथनं आले बसले कुशाल, काय करावं म्हणजे या भजन ऐकाय बरे म्हणलं. आणि घर उघडं ठुलं केलं आणि बस वाटेना मला हा लोळले, तशीच झोपी गेली. दार उघडं तुझं भरणाला बी येत नाही कशाला
पुढं ढकलून लोळत जावा, पुढं ढकलून लोळायचं.
आलं. पण म्हणलं दिवस मग तरी सांजेला कसं म्हणलं दार जावा कसं ढकललं जाते तर लावलंच नाही बाय. म्हणलं नाही उघडल्यावर काय करू,
काहीतरी पाटा बिटा लावून ठेवायचा.
नाही काय असं काय काय डोक्यात
जाऊ दे बाई, आत्या फिरून टिपका चालू झाला, आता मला वैरण करावीच लागन आतमध्ये आणून गुरं
कर बाय चल तपते गुराढोराचं माझं काय करावं मोकळ्या व्हायचं. मी एवढ्या शेंगा फोडा घेतला सारखा झाला टरकाला होत्या म्हणलं त्या शिगडीत टाकाय,
चुलीत घालायला.
पण दम कुठं निघतोय, चार घरे हिंडली.
सामऱ्या म्हणला चार्जिंगच नाही, दत्ता म्हणला चार्जिंगच नाही.
माझा आईच्या इथनं करून आणला म्हणून चार्जिंग आहे माझ्या फोनला.
आणि राजा चाललाय तर ह्याच्यावर करून कागद हातरतो या हा
नाही लाईटीच नाही तर बरोबर आहे सगळ्यांचं. चार्जिंगच कसे कुठनं करत्यान. मी उगा आईच्या इथं दिलं तर म्हणून माझ्या फोनला चार्जिंग झाली आज.
मुलायचीच नाही कुठं गडीभरी येते की जाते नाही, गडीभरी येते की जाते आणि काय चार्जिंग व्हायच्या त्याच्यात.
काल माझा इळभर बंद होता.
एवढ्या जागेसाठी दत्ताला किती खर्च करावा लागला गं, किती जागा निघाली आज ह्याच्या एका दोन फारच्या इतकी तीन फारच्या इतकीच निघाली आहे.
हम्म
तेवढ्यासाठी किती खर्च आहे.
सहा हजार सहा हजार
आणि आप जायची त्या खांबाला आणि त्या जाळीला
सहा हजार केलाय.
आणि राबलेली कालच्या तर नावात त्याचं.
तीन दिवस झाला आबदतोय तरी पाणी जातंय.
मग आता वसारा इकून तिकून जाणार त्याला.
असलं शेडनेट आणून बांधल्यावर नाही जायचं पाणी आतमध्ये.
आता त्याला अजून आणायचं बांधायचं
शेडनेट लागेल चार पाचशे रुपयाचं अजून. <laughs> संसार सोपा आहे का?
काय देवदमडीचा आणि शिंदण पैशाचा.
सोपा आहे का संसार? संसार सोपा आहे का?
आमचं तर संडास बाथरूम आडमाटी झाले, तेवढ्यात ही चौकट कटियारा झाला असता बांधायचा, पण त्या कुंभारने टणूक आणला आणि दिलं सोडून त्याला इटकरी कमी पडल्या. म्हणलं नाही वरच्या इटकरीची बेसाडाला आटिल्यात म्हणलं पुन्हा त्याच्या पडलं मी इथं नाही नेल्या कोणी असलं बस काय काय घालून उभा केली. आम्ही इतकी जागा सुटली दोन फरच्या इतकी तिकडे दोन फरच्या इतकी मागं तिकडे जागा किती मोठी सुटली पुन्हा मापल्यावर आमच्या अलीकडे घेतलं म्हणलं अजून पुन्हा जर त्यांच्या जागेत गेले तर काय करायचं.
काय होतंय की अंगण दारात त्याला काय होतंय तेव्हा?
अगं पण जागा लई मोठी सुटली की पलीकडे, पण तेवढ्यात कटियाडा झाला असता तर कोण कटियाड्याला बांधताय तेव्हा तावात खांदलं नाही ग.
तर मंडळी तुम्ही आमच्या गप्पा तर ऐकल्याच असतील, गप्पाच ऐकवल्या आज तुम्हाला नुसत्या. तर शेवया बनवून आणून दिलेल्या आहेत भावाने. आईच्या गावातच, <laughs> म्हणजे मला तसं नव्हतं बोलायचं आईच्या गावात, म्हणजे माझ्या आईच्या गावी शेवया बनवायला दिल्या होत्या ना मी. अरे मला इथं काहीतरी काळं दिसलेलं, माशी बसली होती की काय, भेटत नाही आता. माशी नाही माती. तर तिकडे दिलेल्या शेवया बनवायला आठ दहा दिवस का बारा दिवस काहीतरी असे झाले आणि त्या शेवयाच आणल्या नव्हत्या, म्हणजे बनवल्याच नव्हत्या त्यांनी. ही अशा वांबळच चालू आहे हो, खूपच दिवस झालं. चा गेली तीन चार दिवस झाले रोजच वांबळ चालू आहे आणि भुरभुर भुरभुर पावसाची येते. आज तर गायांना तिकडे शिफ्ट केले गंजीत. हे बघा इकडे बांधलेत गाया.
काय करणार इकडे एवढी किचकिच किचकिच झाली सगळीकडं, एका जागेवर बांधून बांधून अजून किचकिच होती. आणि इकडं काल चिंकी आणि चिंकी इकडे होत्या दिवसभर, कारण काल गाया दिवसभर शेडमध्ये होत्या. काल दिवसभर गाया शेडमध्ये असल्यामुळं हे बघा कसं शेडमध्ये पण किचकिच झाली सगळी. म्हणून मग आज गाया तिकडे बांधल्या बाहेर, तर आता आणायला लागतील इकडे गाया. आणि सासूबाई गेलेले आहेत आमच्या, चुलत सासूबाई आहेत बरं का माझ्या त्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ मी काय जास्त करू शकत नाही, कारण माझ्या फोनला चार्जिंग करून आईच्या इकडून आणली आणि लाईटीचा आमच्याकडे काय भरोसा नसतोय, तुम्ही आता ऐकलंच असेल. आणि आता आली तोपर्यंत चार्जिंगला लावते आणि चार्जिंग करून गायांना पाणी पाजून वैरण करेपर्यंत तर लाईट जाणार आहे हे नक्की, आणि परत अंधारात कशाचा व्हिडिओ बनवणार ना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. मेहनतीने मी व्हिडिओ बनवते रोज रोज, आणि मला छान पण वाटतं बरं का की तुम्ही मला विचारत असता की व्हिडिओ का नाही आला वगैरे, व्हॉट्सअपला मेसेज करून इंस्टावर डी एम करून विचारता, तर खूप छान वाटतं की आपल्याला पण कोणतरी बघणारे आहेत. पण व्हिडिओ खरंच माझे न येण्याचे हे कारण आहेत की खूपच प्रॉब्लेम असतात. गावच्या ठिकाणी राहते ना मी, ग्रामीण भागामध्ये लाईटची आणि अशा बऱ्याच गोष्टींचे प्रॉब्लेम असतात, तर त्यातूनही थोडंसं वेळ काढून बनवत असते मी. तर आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.